मीरा भाऊसाहेब सत्रे, वय चाळीस वर्ष, धंदा शेतमजूर, राहणार देवळाली प्रवरा, विश्वकर्मा चौक, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. सक्षम राहुरी पोलीस स्टेशनला हजर होऊन त्यांनी फिर्याद दिली की मी मुलगा सत्यम, मुलगी भाग्यश्री व राधिका असे एकत्र कुटुंबात राहण्यास आहे. मी शेतमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करते. दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजता सुमारास माझी लहान मुलगी राधिका व सोमनाथ रमेश घोगरे, राहणार देवळाली प्रवरा, विश्वकर्मा चौक, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर यांचा मुलगा सार्थक यांच्यासोबत खेळताना किरकोळ वाद झाल्याने आम्ही ते आपापसात मिटवले होते. दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजताच्या सुमारास मी, मुलगा सत्यम, मुलगी भाग्यश्री व राधिका असे जेवण करून घरात झोपले होतो. त्यावेळी माझ्या घरासमोर आरडाओरड्याचा आवाज आल्याने मी घराच्या बाहेर आले. त्यावेळी घरासमोर ज्योती सोमनाथ घोगरे, ज्योती घोगरे यांची आई, तिच्या दोन बहिणी, तिचा भाऊ चौघे राहणार श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर व इतर अनोळखी पंधरा ते वीस इसम हे आलेले होते. त्यावेळी ज्योती सोमनाथ घोगरे व तिची आई, दोन बहिणी व तिच्या भावाने शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण केली. तसेच इतर पंधरा ते वीस अनोळखी इसम ज्योती घोगरे हिचे श्रीरामपूर येथील नातेवाईक यांनी मला शिवीगाळ दमदाटी करून तुम्ही पुन्हा आमच्या नातेवाईक ज्योती घोगरे his त्रास दिला तर तुम्हाला तलवारीने मारून टाकू अशी धमकी दिली. त्यावेळी सतीश तानाजी वाळुंज व मनोज श्यामलाल गादिया दोघे राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी यांनी भांडण सोडवासोडव करत असताना ज्योती सोमनाथ घोगरे व तिची आई, बहीण व भाऊ व इतर पंधरा ते वीस अनोळखी नातेवाईक त्या ठिकाणावरून निघून गेले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी हर्षद मखरे, चंद्रकांत जगधने. च्या कारणावरून रात्री अकरा वाजताच्या सुमारास ज्योती सोमनाथ घोगरे, ज्योती घोगरे यांची आई.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.